नमस्कार गाईस, तर आपण आता आलेलो आहोत नवीन वर्षामध्ये, म्हणजे 2025 या सालात. तर 2025मध्ये माझा फर्स्ट व्हिडिओ येते ती म्हणजे आपले जे दात, त्या दातांची केअर कशी घ्यायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्या वसईमध्ये कुठे बेस्ट ऑप्शन आहे तिकडे आपण चाललेलो आहोत. So let's go. हे आहे आनंदनगर आणि आनंदनगरच्या एक्झॅक्टली अपोजिट साईडला आहे your we care. तर आपण आता तिकडे जाणार आहे. आम्ही आलो आमच्या माझ्या दाताची टेस्टिंगच्या शूटसाठी आणि विशाखा आली माझ्यासोबत. हाय. हाय. आणि ही माझं सगळं शूट करणार आहे. बघूया आता ही माझं पहिलं ब्लॉगिंग शूट करणार आहे आजचं, कसं करते बघूया. लाजते, लाज वाटते. आनंदनगरच्या वरतीच आपण बघू शकतात की your we care असं करून एक क्लिनिक आहे, जे डेंटल क्लिनिक आहे. चला आपण आतमध्ये जाऊया.
आपका जो ऐसा नेचुरल टूथ कलर है वो वैसा ही रहेगा, ठीक है। उसको 6 मंथ्स में एक बार आपको करवाना चाहिए, वो कंपलसरी है, ठीक है। तो अभी जब हम आपको करेंगे तो हम गम्स के अराउंड लेते जाएंगे तो थोड़ा सा सेंसिटिविटी लगेगा आपको, ज़्यादा पेन नहीं होगा, पर जैसे फोन वाइब्रेशन होता है वैसे वाइब्रेशन फील होगा, बाकी इसमें पेन में ऐसा कुछ होगा नहीं, ठीक है। तो जस्ट
मतलब पहले जैसा था.
हाँ, वो जो येलो येलोनेस आ जाता है, पत्थर पत्थर जैसा, नहीं नहीं, वो नॉर्मल है. वो थोड़ा अभी ब्लीडिंग हुआ है ना, देखो.
हाँ.
अभी तुमको फर्क दिखा ना, जब वो क्लीन हुआ तो तुम्हें दिखा कि देखो वहां पर कुछ है. जब नहीं था, जब सब एक जैसा था तो कुछ समझ नहीं आ रहा था.
नहीं आ रहा था.
अभी तुम्हें ब्लैक ब्लैक दिखा तो वो उस हिसाब से ये सब चीजें जमा होती है, वो नेचुरल है. एवरी 6 मंथ्स वो क्लीनिंग करवाना चाहिए.
टीथ को?
टीथ को, हाँ, एवरी 6 मंथ्स.
हो गया ना?
हाँ, पूजा.
गाईस, तर मी आता टीथ क्लिनिंग करून तर आली आहे. आता इकडे आल्यासारखी थोडीशी छोटीशी शॉपिंग पण केली चप्पलची. आता हिला काहीतरी खायचं आहे, बघू आता काहीतरी खायला जातो. चल रा, आणि स्वामींच्या मठात पण जाऊया. Let's go. <laughs> तर आता आम्ही इकडे आलोय काहीतरी ते ग्रास रोडला आहे ना गार्डन, तर तिकडे तुळजाभवानी आईचं मंदिर आहे. पण मूर्तीचं प्राण प्रतिष्ठान आता 2024मध्ये झालं आहे, पण मंदिर उघडणार आहे 4:30ला. तर 20 मिनटं राहिले, तोपर्यंत आम्ही आंबा खातो. काय खायचं र?
मी मंदिरात आलो नाही, हिचं भलतंच काहीतरी चालू आहे बघा.
Fitness bro.
हे बघा.
अरे, सकाळच्या पण जिमला जातो. बॉडी आहे बॉडी.
5 मिनिटांनी वजन कमी.
अरे, खरंच असं करता राहू. इन्फ्लुएन्सर मी आहे, मॉडेल मी आहे, सगळं मी आहे ना. आज ती मला ट्रेनिंग द्यायला लागले. काय गेली ती माझ्या खाली लपत, मला ट्रेनिंग ही देते बाबा. बोलते अशी उभी राहा. तर आता आम्ही फिरत फिरत आलोय स्वामींच्या मठामध्ये, श्री स्वामी समर्थ. चला, स्वामींचं दर्शन घेऊया. तुम्हाला पण दर्शन देते मी. Let's go. स्वामी समर्थांचं मस्त असं आमचं दर्शन झालंय. आता चालली मी हिला सोडायला. काय का काय खावायचं आहे का? चिकन क्रिस्पी चालेल. चल, लामाकडे जातो. लामाकडे आलो आम्ही फ्राय मोमोज खायला, जे नायगाव ईस्टमध्ये फेमस असं चायनीज आहे. मला तर खूप आवडतं इकडचं. आता इकडचा बघा, अशा तीन चटण्या देतात आणि मग हे ना असं खायचं.
चिकन फ्राय मोमोज एक नंबर. कसा लागतं सांग. तर फायनली आमच्याकडे क्रिस्पी आली आहे. कशी लागते गो? मला तर जाम आवडते लामाकडची क्रिस्पी.